नायगाव विधानसभा सकल मराठा समाजाच्या वतीने निर्धार रॅली नायगाव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे स्मरण करून महादेव मंदिर गगनबीड येथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहत नायगाव विधानसभा मतदारसंघातील सकल मराठा समाजाच्या वतीने असा निर्धार करण्यात आला. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नायगाव क्रांतिकारी विधानसभा म्हणून मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो निवडून आणण्याचा निर्धार क्षेत्र महादेव मंदिर गगनबीड येथे करण्यात आला.
आज 30 जुलै नियोजित ठरल्याप्रमाणे नायगाव विधानसभा सकल मराठा समाजाच्या वतीनं उपस्थित तमाम समाज बांधवांच्या वतीनं नियोजित अशी निर्धार रॅली नायगाव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस नमन करून आज श्री क्षेत्र महादेव गंगनबीड या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि या सर्व आमच्या आजचा जो काही निर्धार आहे समाजाचा, या सकल मराठा समाजाची जी काही प्रामाणिक भावना आहे ती मनोजदादांच्या आदेशानुसार या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये.